माझ्या पिढीच्या प्रत्येकाला माहीत असणारा पदार्थ म्हणजे मलिदा किंवा मलिद्याचे लाडू. म्हणजे आपल्याला लहानपणी भूक लागली किंवा शिळ्या पोळ्या जास्त उरल्या तर आई हमखास मलिद्याचा लाडू बनवून खायला द्यायची आणि आपल्याला तो प्रचंड आवडायचा सुद्धा. झटपट होणारा पौष्टिक पदार्थ. या पदार्थाची मला आठवण व्हायचं कारण म्हणजे परवा रणवीर ब्रार या फेमस शेफची मुलाखत पाहिली. त्यात त्याला प्रश्न विचारला की तुला आवडणारा तुझा ऑल टाईम फेवरेट पदार्थ कोणता? त्यांनी सांगितलं, मेरे माँ के हात का चुरा. आणि जेव्हा त्यांनी त्या चुऱ्याची रेसिपी सांगितली तेव्हा माझ्या लक्षात आलं, अरे हा तर आपला मलिदा. म्हणजे माणूस कितीही मोठा झाला, किती फेमस झाला, त्याने देश विदेशातले अनेक पदार्थ चाखले, स्वतः किती पदार्थ बनवत असला तरी जेव्हा त्याला प्रश्न विचारला जातो की तुझ्या आवडीचा पदार्थ कोणता, तर त्याच्या तोंडून पटकन उत्तर आलं, मेरे माँ के हात का चुरा. म्हणजे एकतर आईने ते अत्यंत प्रेमाने खाऊ घातलेलं असतं आणि दुसरं म्हणजे लहानपणीच्या असंख्य आठवणी त्या पदार्थाशी जुळलेल्या असतात. मला सुद्धा मलिदा म्हटल्यावर माझे लहानपणीचे दिवस, माझी आई, सगळं डोळ्यासमोरून तरळून गेलं. तुम्हाला सुद्धा मलिद्याचे असे लाडू आणि त्याच्या आठवणी नक्की आठवल्या असतील.